मंडळी राम राम. जर तुम्हाला पित्त झालं असन तर ह्यो घरगुती उपाय नक्की करून बघा. एका मिनिटात होय, तुम्ही ह्यो उपाय केल्यानंतर, ह्यो घरगुती उपाय केल्यानंतर एका मिनिटात तुमचं पित्त जळून जातं. या बऱ्याच जणांना पित्तामुळं अंगावर गांधी येतात, काही जणांना करपट ढेकरं येतात, छातीमध्ये जळजळ होतं. या पित्ताचे 2-3 प्रकार आहेत. रक्तपित्त असतं या, शीतपित्त असतं या, पित्त कोणतं बी असू द्या, ह्यो घरगुती उपाय केला की एका मिनिटात पित्तावर इफेक्ट व्हायला सुरुवात होती या आणि 5-10 मिनिटात तुमचं पित्त जळून जातं आणि तुम्हाला नॉर्मल वाटू लागतं. आता ह्यो घरगुती उपाय करण्यासाठी आपल्याला 2 पदार्थ गरजेचे असतात. पहिला पदार्थ ह्यो तुम्ही बघत असाल, ही आहे खोबरं. खोबरं घ्यायचं. बऱ्याच जणांना खोबऱ्यातला नारळातला फरक कळत नाही. तर बघा, जी सुका जो नारळ असतो, जो वाळलेला नारळ असतो कडक, त्याला म्हणतात खोबरं. तर इथं आपण नारळ नाही वापरायचा, आपण खोबरं वापरायचं आहे. तर पहिला पदार्थ खोबरं आणि दुसरा जो पदार्थ आहे हे बघा, हे आहे धने. आता धन्याला काय होतं या, बरेच दिवस जर आपण ठेवलं तर त्याला कीड लागते या. तेव्हा धने व्यवस्थित बघून घ्या. हे धने बरेच दिवस झाले मी ठेवले होते, आता बदलायची वेळ आली आहे. तेव्हा हे धने घ्यायचे. धने माहिती आहेत ना, कोथिंबीर असते, या कोथिंबीरीला ज्या बिया येतात कोथिंबीरच्या, त्या बियांना म्हणतात धने. तर असे हे धने घ्यायचे. आता किती घ्यायचे तुम्हाला प्रमाण दाखवतो. साधारण 1-2 चमचे. किती? 1-2 चमचे धने घ्यायचे, व्यवस्थित साफ करायचे. त्याच्या काड्या असतात का नाही, चांगल्या चोळून बाजूला काढायच्या. काड्या चोळून बाजूला काढायच्या, नाहीतर ह्या दातात अडकतात. तर असे हे 1-2 चमचे धने घ्यायचे. जास्त कमी झाले काय होत नाही, ह्याचा कसला बी साईड इफेक्ट अजिबात होत नाही, हे लक्षात घ्या. कारण आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये, मटणाची भाजी असू द्या, कोणती भाजी असू द्या, त्या भाज्यांमध्ये धने वापरतो, खोबरं वापरतो, तेव्हा ह्याने कसला बी साईड इफेक्ट अजिबात होत नाही. घाबरायचं नाही, बिनधास्त हा घरगुती उपाय करायचा. पित्त जळणार म्हणजे जळणार. आता बघा, हे आहे धने. 1-2 चमचे धने घ्यायचे आणि खोबऱ्याचा असा एक लहान मोठा तुकडा घ्यायचा. एवढा घेतला तरी बी चालतंय, एवढा घेतला तरी बी चालतंय. हे धने बारीक चावायचे, खोबरं पण तोंडात टाकायचं, बारीक चावायचं. चावून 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 बारीक झालं की गिळून घ्यायचं. <clears throat> ह्यो चौथा थुकायचा नाही, हां, ह्यो चौथा थुकायचा नाही, गिळून घ्यायचा. तुम्ही याच्यापेक्षा जास्त प्रमाण पण घेऊ शकता. तुम्हाला सांगतो, फक्त हे 2 पदार्थ तुमचं कसलं बी पित्त कमी करतात. पित्तावरचा हे सगळ्यात जबरदस्त जालिम घरगुती उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला फरक वाटला का नाही कमेंट करून सांगा बरं का. आणि हा ह्यो व्हिडिओ शेअर करा की राव, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच घरगुती उपायासाठी आपल्या Best Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. राम राम.